आज आपण अगदी एका अनोख्या पद्धतीने खुसखुशीत कोथिंबीर वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अशा पद्धतीने बनवलेली कोथिंबीर वडी ही बाहेरून अगदी छान कुरकुरीत आणि आतून छान अगदी नरम मऊ लुसलुशीत अशी बनते. ही कोथिंबीर वडी खाताना अजिबात घास लागत नाहीत. ही वडी बनवण्याची पद्धत म्हणाल तर अतिशय साधी सोपी आहे आणि नेहमीच्या पद्धतीपेक्षा अगदी झटपट होणारी सुद्धा आहे. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला तर, कोथिंबीर वडी बनवायची म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. तर इथे मी बाजारातून अगदी ताजी ताजी आणलेली एक जुडी कोथिंबीर इथे घेतलेली आहे. कोथिंबीर व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे आणि तिला स्वच्छ धुवून आपल्याला अशा प्रकारे एका चाळणीमध्ये पसरवून त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. आता ही सगळी कोथिंबीर आपल्याला व्यवस्थित अशी बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ही सगळी कोथिंबीर आपण अशा प्रकारे छान बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर वडी बनवताना बेसनचं प्रमाण योग्य घेता यावं यासाठी ही सगळी चिरलेली कोथिंबीर आपण एका वाटीच्या साहाय्याने मोजून घेणार आहोत. तर इथे मी एक स्टीलची वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये दाबून आपण ही चिरलेली कोथिंबीर भरून मोजून घेणार आहोत. तर इथे आपण चिरून घेतलेली ही कोथिंबीर साधारण एक तीन वाट्या भरलेली आहे. आता यासाठी बेसन किती घ्यायचं ते आपण पुढे पाहणारच आहोत, पण त्याआधी आपण ही वडी बनवण्यासाठी एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपण मिक्सर जारमध्ये घातलेले आहेत चार ते पाच हिरव्या मिरच्या. त्यानंतर आपल्याला घालायच्या आहेत दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या आपल्याला थोड्या जास्तच घालायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोथिंबीरीचे कोवळे देठ आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. कोथिंबीर आपण जेव्हा निवडून घेतो त्याचवेळी त्याचे कोवळे देठ वेगळे काढून ठेवायचे आणि ते आपल्याला या वाटणामध्ये घालायचे आहेत. आता या तीनही गोष्टींची आपण मिक्सरला छान एक बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ही अगदी एक वेगळी कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आज आपल्याला इथे एक बेसनचा घोळ तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये दीड वाटी प्रमाणामध्ये बारीक बेसन घेतलेलं आहे. याचाच अर्थ जितक्या वाटी आपण कोथिंबीर घेतली होती त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये आपल्याला इथे बेसन घ्यायचं आहे. आता या बेसनमध्ये थोडं थोडं पाणी आपल्याला घालत जायचं आहे आणि याचं एक पातळ असं बॅटर तयार करून आपल्याला घ्यायचं आहे. आता जर सुरुवातीलाच यामध्ये खूप सारं पाणी आपण घातलं तर यामध्ये गुठळ्या तयार होतील. त्यामुळे काय करायचं आहे की अगदी एक अर्धी अर्धी वाटी पाणी यामध्ये आपल्याला घालत जायचं आहे आणि मग त्याचं एक पातळ असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. मी इथे हे पातळ बॅटर बनवण्यासाठी साधारण एक दीड ते पावणे दोन वाटी प्रमाणामध्ये पाणी यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी छान अशी दुधासारखी कन्सिस्टन्सी याला आली पाहिजे.
चला, आपलं हे बेसनचं बॅटरसुद्धा आता तयार झालेलं आहे. आपण आता वडी कशी बनवायची ते पाहूयात. तर आज ही कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक तीन ते चार छोटे चमचे तेल आपल्याला घालायचं आहे. तेल छान गरम झालं की आपण सुरुवातीला यामध्ये पाव चमचा हिंग घालणार आहोत आणि त्यासोबतच आपल्याला घालायचा आहे एक अर्धा चमचा ओवा आणि एक हात चमचा तीळ. इथे मी साधारण एक दोन ते तीन चमचे तीळ घेतलेले आहेत, त्यापैकी एक चमचा तीळ आपण या फोडणीमध्ये घालणार आहोत. अगदी एक पंधरा ते वीस सेकंदासाठी तीळ आणि ओवा छान फुलेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण सुरुवातीला मिरची, आलं आणि कोथिंबीरीच्या देठांची जी पेस्ट तयार करून घेतली होती ती यामध्ये घालणार आहोत. आता ही पेस्ट आपल्याला थोडीशी कोरडी होईपर्यंत या तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहे. ही पेस्ट छान अशी परतली गेली की आपण यामध्ये घालणार आहोत पाव चमचा हळद, एक चमचा भरून धणे जिरे पावडर आणि रंगासाठी अगदी एक पाव चमचा लाल मिरची पावडर. तुम्हाला लाल मिरची पावडर नसेल घालायची तर तुम्ही ती नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं एकदा एकजीव करून घेऊयात आणि मग आता आपण यामध्ये जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सगळी घालणार आहोत. आता मध्यम आचेवर आपल्याला ही कोथिंबीर छान अशी परतून घ्यायची आहे. म्हणजे होईल काय तर या कोथिंबीराला छान असं पाणी सुटायला सुरुवात होईल आणि ती व्यवस्थित अशी शिजली जाईल. बघा, कोथिंबीर थोडीशी परतली गेली की आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. म्हणजे कोथिंबीरीला अगदी पटकन पाणी सुटायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता आपली कोथिंबीर अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि त्याला छान असं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता याच स्टेजला गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण कमी करायची आहे आणि यामध्ये जे आपण बेसनचं बॅटर तयार करून घेतलं होतं ते आपल्याला ओतायचं आहे. आणि आता इथे अजिबात न वेळ घालवता आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत व्यवस्थित घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण जर आपण सतत व्यवस्थित ढवळलं नाही तर होतं काय तर यामध्ये आपण जे बेसनचं बॅटर घातलं आहे त्याच्या गुठळ्या तयार व्हायला सुरुवात होतात आणि मग मात्र आपल्याला त्या गुठळ्या मोडणं खूप अवघड जातं आणि वडी अजिबात थापता येत नाही. तुम्ही बघू शकता अगदी चार ते पाच मिनिटातच हे मिश्रण व्यवस्थित असं दाटसर झालेलं आहे आणि त्याचा छान असा गोळा आता तयार झालेला आहे. आता हे मिश्रण तयार झालं की नाही हे कसं ओळखायचं तर एक उलातनं घ्यायचं आणि या मिश्रणामध्ये रोवून असं पाहायचं. उलातनं पडलं नाही याचा अर्थ आपलं हे मिश्रण आता व्यवस्थित तयार झालेलं आहे.
चला तर लगेचच गरम गरम हे मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक स्टीलची प्लेट घेतलेली आहे आणि त्याला तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपण जे शिजवलेलं मिश्रण आहे ते सगळं यामध्ये आपण काढून घेणार आहोत आणि हातांच्या साहाय्याने किंवा जर खूप जास्त गरम असेल तर एका स्पॅच्युला किंवा वाटीच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित या ताटामध्ये थापून घ्यायचं आहे. आता ही वडी व्यवस्थित अशी थापून झाल्यानंतर आपण यावर थोडेसे तीळ भुरभुरणार आहोत. तीळ घालून झाले की पुन्हा एकदा आपण हलक्या हाताने हे थोडेसे त्यावर दाबून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपल्याला साधारण एक वीस ते पंचवीस मिनिटांसाठी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर मिश्रण थंड झालेलं आहे आणि ही प्लेट मी एका ताटामध्ये अशा प्रकारे उपडी घालून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहजरित्या यातले हे वड्यांचं थापलेलं मिश्रण निघून आलेलं आहे. आता याच्या वड्या पाडण्यासाठी मी इथे या चाकूला तेलाचा हात लावून घेतलेला आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी सहजरित्या याच्या छान अशा वड्या आपल्या कापून झालेल्या आहेत. आता या सगळ्या वड्या आपण छान अशा खमंग तेलामध्ये तळून घेणार आहोत. चला तर या कोथिंबीर वड्या तळण्यासाठी इथे मी एका स्टीलच्या कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. गॅसची आच आपल्याला मध्यम करायची आहे आणि त्यामध्ये एक एक वडे आपल्याला तळण्यासाठी सोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर खूप तेलकट वड्या खायच्या नसतील तर तुम्ही याला शॅलो फ्रायसुद्धा करू शकता किंवा कढईमध्ये अगदी एक दोन तीन चमचे तेल गरम करून त्यामध्ये जिरे मोहरी कढीपत्त्याची फोडणी देऊन त्यामध्ये या उकडलेल्या वड्या छान अशा परतून घेतल्या तरीसुद्धा त्या खायला खूप छान लागतात. तुम्ही इथे बघू शकता अगदी हलक्या हाताने हलवत हलवत छान असा सोनेरी किंवा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत या वड्या आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. बघा आपल्या या कोथिंबीर वड्या छान अशा कुरकुरीत या तेलामध्ये तळल्या गेलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता हलका असा गोल्डन ब्राऊन रंग त्याला आलेला आहे. याचाच अर्थ या वड्या आता व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत आणि आता आपण यांना साईडला एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. तर खवय्यांनो, अशाच प्रकारे आपण सगळ्या कोथिंबीर वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे या कोथिंबीर वडीचं टेक्स्चर बघू शकता, किती सुंदर असे लेयर या कोथिंबीर वडीला पडलेले आहेत. आवाजावरून या बाहेरून किती छान कुरकुरीत झाल्या आहेत हे तर तुम्हाला कळालंच असेल आणि आतून तुम्ही पाहू शकता अगदी छान मऊ लुसलुशीत अशा या वड्या झालेल्या आहेत. तर खवय्यांनो, मग वाट कसली पाहताय? लगेच तुम्ही सुद्धा मस्त अशा ताज्या ताज्या कोथिंबीरीच्या अशा प्रकारे कोथिंबीर वड्या नक्की बनवून पहा. आणि ही अगदी आगळी वेगळी कुरकुरीत कोथिंबीर वड्या बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.